धीरे धीरे नाचा तुम्ही, धीरे धीरे नाचा रे. धीरे धीरे नाचा तुम्ही, धीरे धीरे नाचा रे. आली टाली चुकू नको, आली टाली चुकू रे. आली टाली चुकू नको, आली टाली चुकू रे. चुकल त्याला मार दे न चुकल त्याला मार रे. चुकल त्याला मार दे न चुकल त्याला मार रे. खेळ त्याला गोड दे न खेळ त्याला गोड रे. खेळ त्याला गोड दे न खेळ त्याला गोड रे. विहिरीचे काठावर चन्नाचा झाड रे. विहिरीचे काठावर चन्नाचा झाड रे. चन्नाचे झाडावर वांडरू हाय रे. चन्नाचे झाडावर वांडरू हाय रे. वांडरू हाय तो उलटा पाय रे. वांडरू हाय तो उलटा पाय रे. वांडरू उलटा न उलटा पाय रे.
हॅलो, भरत डोकफोडे, वेती सरपंच भरत डोकफोडे यांनी स्टेजवरती यायचे आहे. त्यांचे सहकार्य दांडेकर.
जनक्या बाबन आंघोल सारी रे. जनक्या बाबन आंघोल सारी रे. आंघोल सारताना देखेला मासा रे. आंघोल सारताना देखेला.
हॅलो, मरले सर, मरले सर, आपण स्टेजवर यायचे आहे. मरले सर, भरत डोकफोडे, दांडेकर साहेब, वेती ग्रामपंचायत यांनी स्टेजवर यायचे आहे जरा.
बारीक मासा टाकीत मोठा होय मासा रे. मासा धरेला आहे, मासा धरेला रे. मासा धरेला आहे, मासा धरेला रे. राणेला राजा बोलू लागला रे. राणेला राजा बोलू लागला रे. कर ग राणे गव्हाची रोटी ग. कर ग राणे ना गव्हाची रोटी ग. गव्हाची रोटी तशी मासल्याची बोटी रे. गव्हाची बोटी तशी मासल्याची बोटी रे. कर्मी राजा आहे धर्मी राजा रे. कर्मी राजा आहे धर्मी राजा रे. कर्मा करीतो राजा धर्मा करीतो रे. कर्मा करीतो राजा धर्मा करीतो रे. तो वाट चुकणारी रे. त्याला राजान वाट दाखवितो रे. त्याला राजा वाट दाखवितो रे. आम्ही येतो हिरवा खाणार रे. कोणी येतो हिरवा खाणार रे. त्याला राजाना हिरवा देतो रे. त्याला राजा हिरवा देतो रे. कर्मा करी राजा धर्मा करीतो रे. कर्मा करीतो राजा धर्मा करीतो रे. कोणी येतो पाणी पिणारी रे. कोणी येतो पाणी पिणारी रे. त्याला राजान पाणी देतो रे. बरे रे.